संविधान लिहिण्याची जबाबदारी दिली. त्यावेळेस एका पत्रकारांनी परमपूजनीय डॉक्टर बाबासाहेबांना विचारलं की एवढा मोठा देश, एवढे मोठे राज्य, एवढ्या सगळ्या भाषा, एवढ्या जाती, एवढ्या पाती, एवढे धर्म, एवढ्यांसाठी बाबासाहेब आपण कसं मनात प्रश्न पडत नाही का? अरे ते म्हणले, बाबासाहेबांनी सांगितलं की ज्या छत्रपती शिवाजी राजांनी रयत ते रयतेचं राज्याचं संविधानामध्ये बसवलं तर संविधान तयार. म्हणून हे गाणं म्हणून हे गाणं माझ्या हृदयातून निघतं, आपल्या वाणीतून निघतं, याला काहीतरी जोड. आज आपल्या सर्वांच्या वतीने मी शिंदे साहेबांचं मनापासून स्वागत करतो, आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आपण विष्णूजींच्या बद्दल जी कामाची जबाबदारी माझ्यावर दिली आहे, पहिल्यांदा आपण सांगितलं ती जबाबदारी नक्कीच पार पाडेल, हा शब्द माझा आपल्याला मी देतो. पुन्हा एकदा जास्त वेळ घेत नाही, कारण फार वेळ कार्यक्रम चालणार आहे. मला पुढे निघायचं. उद्या सतरा सप्टेंबर आहे. आपल्या सगळ्यांना आपल्याला स्वातंत्र्य पंधरा ऑगस्टला मिळालेलं मिळालेलं सतरा सप्टेंबरला मिळालं. म्हणजे आम्हाला या मराठवाड्याला निजामांच्यातून स्वातंत्र्य सतरा सप्टेंबरला म्हणजे उद्या मिळालं आहे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून झेंडावंदन करणं जिल्ह्याच्या ठिकाणी जाऊन माझी जबाबदारी आहे. त्यामुळे मी जरी थांबलो नाही तरी मन माझं मला इथंच आहे. पुन्हा एकदा सांगतो, बोला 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 बोला, जय जय जय.
आजपर्यंत कोणी केलं नाही. त्या युती सरकारने भावासारखे धावून गेले. दीन दुबळ्या बहिणीला राखी बांधण्याकरता पैसा नव्हता म्हणून तीन तीन हजाराचे हप्ते दिले.
कवा हरवलं तर मग मला सांगा, आमच्या जर पोरीने याला हरवलं तर
ही काय आता अवा हरवणारच आहे. आमचा पोरगा तुमच्या पोरीचा नवरा होणार. टाळ्या वाजवा.
नाही म्हणतात बघा.
सावध झाल्यावर
मग हा, गडी माणसं चुकू शकतात पण महिला चुकत
आम्ही चुकून डाव मारणारच.
काय लाज आबरू आहे का जीवाला?
हो, नाक नाकात बोट घालता काय?
हा, म्हणजे बायको झाली पाहिजे, नवरा तुम्हीच झाला पाहिजे का?
दोन्ही बी आपल्याकडे आलं काय?
त्याला म्हणावं जर तुला हरवलं, एक दोन तीन चार पाच सहा सहा सात जणीच्या साड्या धुवून आण म्हणाव.
बर,
इकडं हो, इकडं हो, इकडं हो.
नालायका कुठं पळत होता? साड्या म्हटलं का बॅकी घेऊन पळायला लागला.
कपाटात आहे त्या कपाटात.
कपाटात हाय ते त्यांच्या घरच्या.
डान्स कसाला पाहिजे
एक नंबर कडक.
कवा?
ही काय आता?